शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
शुक्रवार ते रविवार अशा 3 दिवसात गुलशनाबाद उर्फ नाशिक नगरीत सदाबहार निसर्गच जणू अवतरला होता. विविध प्रकारची गुलाब पुष्पांची ताटवी, नाना प्रकारच्या शेकडो फुलांच्या जाती, लतावेली, पानं फुलं, विविध प्रकारची वृक्ष रोपं, बोन्साय वृक्ष, वृक्षराजी, फुलांच्या रंगावली, पुष्परचना, तबक उद्यान, निसर्गचित्र, छायाचित्र, पोस्टर्स, निसर्ग काव्यरचना, कुंड्यांचे प्रकार, पुष्प सजावट, वृक्षवाटिका, मधुमक्षिका पालन प्रकल्प, शेतीमातीचं चित्रण, उद्यानकला यासह बरेच काही या पुष्पोत्सवाच्या निमित्तानं नाशिककरांनी अनुभवलंय. अशा या निसर्गमयी 3 दिवसीय पुष्पोत्सवाची रविवारी उत्साहात सांगता झाली. पुष्पोत्सवाचा शेवटचा दिवस आणि रविवारचं औचित्य साधत लाखो नाशिककरांनी पुष्पोत्सव पाहण्यासाठी गर्दी केली होती. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं आयोजित पुष्पोत्सव 2024च्या कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी बोलताना अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी सांगितलं की पुष्पोत्सवास नाशिककरांनी भरभरून प्रतिसाद दिलाय. गतवर्षीपेक्षा यंदाच्या वर्षी स्टॉलची संख्या वाढलेली असून मोठ्या प्रमाणात विविध स्पर्धांमध्ये प्रवेशिकांमध्येही उत्स्फूर्तपणे नागरिकांनी तसंच फुल उत्पादकांनी सहभाग नोंदवलाय. तसंच या पुष्प प्रदर्शनाला जास्तीत जास्त नागरिकांनी भेटी दिल्या, त्याबद्दल सर्वांचे त्यांनी आभार मानले. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी चित्रपट कलावंत किरण गायकवाड हे होते. या प्रसंगी बोलताना त्यांनी सांगितलं की नाशिकच्या पुष्पोत्सवामुळे झाडांची वेगळी माहिती मला मिळाली. तसंच या प्रदर्शनात विविध कलाकारांना एक चांगलं व्यासपीठ निर्माण करून देऊन वारली पेंटिंग सारख्या कलेच्या प्रेमात मी आज पडलो असल्याचंही त्यांनी व्यक्त केलं.
फक्त मोबाईलमध्ये बघितलं होतं की फुलांची इतकी सुंदर आरास किंवा इतकं सुंदर बुकेज वगैरे, आणि आज प्रत्यक्षात बघायला भेटलं तर खूप प्रसन्न वाटतंय आज या ठिकाणी. आणि एवढं असं उत्स्फूर्त वातावरण आहे. त्यानंतर सरांनी जसं सांगितलं की मागच्या वर्षी फक्त 700 एंट्रीज होत्या आणि ह्या वर्षी जवळजवळ 1800 एंट्रीज आहे. ते पण 1800वर क्लोज केलं त्यांनी म्हणून 1800 एंट्रीज आहे, नाहीतर.
इथे आल्यानंतर मला झाडाची एक वेगळी माहिती कळाली आहे. आणि फेब्रुवारी महिना चाललाय आता, वीक वगैरे काहीतरी या वीकमध्ये काहीतरी डे वगैरे असतात, याच्यामध्ये एवढे गुलाबांमध्ये नेऊन ठेवलं होतं सर तुम्ही मला, पण काय त्या गुलाबांचा आत्ता तरी मला काही उपयोग नाहीये. होप सो नेक्स्ट इयर येईल तेव्हा मला त्या गुलाबांचा उपयोग होईल. बाकी खूप कमाल इकडे त्यांनी हे केलंय.
मला पेंटिंग खूप आवडले सर. वरती जे त्यांनी हे केलं ते खूप डिटेलिंग होतं त्याच्यामध्ये आणि आर्ट, जिथे जिथे आर्ट आहे तिथे तिथे मी त्या प्रेमात असतो. बाकी नाशिक महानगरपालिका, thank you so much, एवढं मोठं व्यासपीठ तुम्ही उपलब्ध करून दिलं कलाकारांना.
की पुष्पोत्सवात जायचं तेव्हा मी मुद्दामून काही बघितलं नव्हतं, पाहिलं नव्हतं. म्हणलं बघूयात काय आहे. आणि खरोखर इथे येऊन मला एक सुंदर सरप्राईज मिळालं. एवढा भव्य पुष्पोत्सव असेल असं मला खरोखर वाटलं नव्हतं. हे पहिलंच वर्ष आहे पुष्पोत्सवात यायचं आणि मला आवडेल पुष्पोत्सवात प्रत्येक वर्षी यायला, कारण का इतकं प्रसन्न आणि टवटवीत वाटतंय लिटरली. सो तुम्हाला सर्वांना भेटूनही खूप छान वाटतंय आणि नाशिकची क्रिएटिव्हिटी खरंच वाखाणण्याजोगी आहे. आम्ही खूप प्रकारची फुलं बघितली त्यानिमित्ताने, नंतर ड्राय फ्लावर्सनी बनवलेली वेगवेगळी शो पीसेस बघितली, मिनिएचर्स बघितली आणि काय काय वेगवेगळ्या क्रिएटिव्हिटीज बघितल्या. खरोखर हे खूप इन्स्पायरिंग आहे का कलाकाराला हे सगळं जेव्हा तुम्ही बघता तेव्हा. तर.
या कार्यक्रमात बोलताना चित्रपट कलावंत शिवानी बावकर यांनी सांगितलं की नाशिक महानगरपालिकेच्या या पुष्पोत्सवामुळे माझी तसंच माझ्या फुलासारख्या प्रेक्षकांची भेट घडवून आणण्याचं महत्त्वपूर्ण योगदान पुष्पोत्सवाच्या निमित्तानं झालं आहे.
महानगरपालिकेचे मी खूप खूप आभार मानू इच्छिते, कारण त्यांच्यामुळे माझी आणि तुमची भेट झाली आहे. कदाचित तुम्ही मला पाहत होतात, कदाचित तुम्ही मला इंस्टाग्रामवर किंवा सोशल मीडियावर किंवा टीव्हीवर पाहत होता, पण आज मला या फुलांच्या एक्झिबिशनमध्ये माझे फुलांसारखे प्रेक्षक भेटले असं मी म्हणू इच्छिते. आणि सगळ्यात आधी लक्षम प्रोडक्शन्स आणि कृष्णाचे खूप खूप आभार, कारण त्याने मला फोन केला आणि त्याने मला या एक्झिबिशनची माहिती दिली. आपल्या अशोक सरांचे आभार, प्रदीप सरांचे आभार आणि दिलीप सर, ज्यांनी विवेक सर सॉरी, ज्यांनी मला सगळीकडे पर्सनली सगळी फुलं दाखवली आणि त्याच्या मागची माहिती पण दिली. तर मला एवढं सांगायचं आहे की नाशिक बरोबरचं माझं जे नातं आहे ना ते खूप खूप जुनं आहे, कारण लहानपणी मी, माझी आई, माझे बाबा आम्ही शिर्डीचं दर्शन करायला, साईबाबांचं दर्शन करायला कायम नाशिकमध्ये हॉल्ट असायचा. त्यामुळे तेव्हाचं मी बघितलेलं नाशिक आणि आत्ताचं मी जे नाशिक बघते त्यात जमीन आसमानाचा फरक आहे. मला असं वाटतं तुम्हाला जी माझी भूमिका आवडली शितलीची, ती एक प्रोग्रेसिव्ह भूमिका होती, जराशी आपण म्हणू शकतो अग्रेसिव्ह होती. आणि मला असं वाटतं की तुम्हीही तसेच आहात, कारण जे नाशिक मी पाहिलेलं आणि आता जे नाशिक मी पाहतेय ते नक्कीच प्रोग्रेस झालं आहे, डेव्हलप झालं आहे आणि I think महानगरपालिकेचा यात खूप मोठा वाटा आहे त्याला इतकं प्रोग्रेस आणि डेव्हलप बनवण्यात. So thank you so much for having me here.
पुष्पोत्सवानिमित्त विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धांमध्येही पारितोषिकं ज्यांना मिळाली आहेत त्यामागे त्यांची मोठी मेहनत आहे. यावेळी त्यांनी पारितोषिक विजेत्यांचं अभिनंदन केलं. यावेळी त्यांनी लाखात एक माझा फौजी, फौजीची बायको 10 लाखात एक असते या दोन डायलॉगनी सर्व उपस्थितांना मोहित करून टाकलं. विजेत्या स्पर्धकांना आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर यांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली. यावेळी व्यासपीठावर उपायुक्त श्रीकांत पवार, उद्यान अधीक्षक विवेक भदाने, उद्यान विभागातील सर्व निरीक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तसंच प्रास्ताविक व आभार प्रदर्शन जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी केलं. तर 3 दिवसात पुष्पोत्सव 2024ला नाशिककर पुष्पप्रेमींनी भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल उद्यान विभागाच्या वतीनं विवेक भदाने यांनी नाशिककरांचे आभार मानले. पुढील वर्षी मोठ्या उत्साहात पुष्पोत्सव 2025चं आयोजन केलं जाईल असं देखील विवेक भदाने यांनी समारोपाच्या वेळी मनोगत व्यक्त केलं. VISION NEWSसाठी दीपक कुलकर्णी, नाशिक.